नवे दानवाड इथं आद्य क्रांतिकारक उमाजी नाईक यांची जयंती मोठ्या उत्साहाने संपन्न. इंग्रज अधिकाऱ्याचं मुंडकं छाटून खलिता पाठवणारे आद्य क्रांतिकारक उमाजी नाईक यांचा जन्म 7 सप्टेंबर 1791 किल्ले पुरंदर भिवडी येथे झाला. त्यांनी इंग्रजांच्या विरोधात पहिलं बंड पुकारलं होतं. तब्बल 14 वर्षे त्यांनी इंग्रजांशी लढा दिला होता. अशा थोर व्यक्तीचा दानवाड इथं जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी प्रतिमेचं पूजन लोकनियुक्त सरपंच डॉक्टर CD Patil यांच्या हस्ते करण्यात आलं. सूत्रसंचालन अनिल आंबुपे सर यांनी केलं. तर याप्रसंगी सचिन आंबुपे, पोलीस पाटील डॉक्टर स्वाती कुन्नोरे मॅडम यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. यावेळी उपस्थित ग्रामपंचायत सदस्य पूनम साळुंखे, सरिता जाधव, सारिका परीट, अश्विनी नाईक मॅडम, सद्दाम सनदी, ज्ञानगंगा हायस्कूलचे चेअरमन शिवगोंड पाटील, सामाजिक कार्यकर्ते अनिल कुन्नोरे, उत्तम कांबळे, शिलेदार सर, शिवाजी साळुंखे, संतोष धनगर, नाना अंबुपे सर, प्रमोद परीट सर, शिवराज बेरड, राजू पाटील, अप्पासू बेरड, संजय परीट, बाजीराव कुरणे, सूर्यकांत बेरड, मिलन बेरड, सुखदेव कुरणे, अशोक बेरड, तुकाराम बेरड, धोंडीबा बेरड, हॉटेल मामा, महिला भगिनी व मंडळाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. शिवार न्यूज, दानवाड.